अर्धा तास वेटिंग आहे इथे या गाडीत. मला चिन्मय आला. उद्या 9चा कॉल टाइम आहे यार. जाऊ दे, त्यापेक्षा अरेंज मॅरेज मी केलं असतं. हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल हा कसला ब्लॉग आहे. तर मला आत्ताही चिन्मय हसवतोय, पण आत्ता वाजलेत 8:30 वाजायला आलेत आणि आता मला चिन्मय म्हणतोय की अॅनिव्हर्सरीचा आपण ॲटलिस्ट डिनरला तरी जाऊया. असं असतं आम्ही जे इंडस्ट्रीमध्ये काम करतो ना, त्या लोकांची व्यथा. तर चिन्मय पहाटे 4 वाजता आला आणि त्यांनी पूर्ण दिवस झोपून काढला आणि आता म्हणतोय तो की काय म्हणतोयस चिन्मय?
मी म्हणतोय आता जाऊया कुठेतरी फिरायला मस्तपैकी.
आता फिरायला 8:30 वाजता, उद्या 9चा कॉल टाइम आहे मला.
12 तास आहेत ना फिरायला. झालं, मी रेडी पण आहे बघ. तू अजून कपडे पण नाही घातले. मला हे बघ, मला तर स्किन केअर रुटीन पण माझं काय नाही.
ए प्लीज, मी काही स्किन केअर वगैरे करत नाही, प्लीज सांग काय चिन्मय.
बरं, चल आवर आता, पटकन जाऊया.
एनिवेज, तुम्ही जर अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण की तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर माझा चॅनल ग्रो होईल. आणि व्हिडिओला लाईक पण करा जर आजचा आमचा
आणि ते thanks button असतं, त्याच्यातनं पैसे मिळतात. पाठवा, thanks करा, thanks. इथं असतं खाली पैसे 179 वगैरे रुपये. बेसिक पहिले 179 पैसा.
प्लीज असं काही करू नका. तर हा ब्लॉग बघा आम्ही कसं सेलिब्रेट करतोय आमची anniversary. Actually marriage anniversary आहे आणि किती असतात, बऱ्याच अॅनिव्हर्सरीज असतात.
दुसरी कसली anniversary असते आपल्याकडे भारतात? anniversary म्हणजे लग्नाचीच असते.
Whatever. तर मी कशी रेडी होतीये, आम्ही कुठे जातोय, हा कुठे घेऊन जातोय मला आणि जेवायला कुठे जातोय का.
व्हिडिओ बघितला, मी फॉलो करतोय रुटीन, स्किन केअरचे टिप फॉलो करतोय. तर
शिवाबा सगळे छळतात मला, एवढा चांगला ब्लॉग झालाय तर जाऊ दे. एनिवेज, तर आता मी रेडी होते आणि बघा मी कशी रेडी होते. तर माझा आउटफिट आता मी काढलाय. हा झुडिओचा ड्रेस त्या दिवशी आपण बघितला होता माझ्या शॉपिंगमध्ये. त्यानंतर हे इयरिंग्स, चिन्मय रेडी झालाय त्यामुळे आता मला फास्ट करायला लागेल. आणि हे वॉच, आणि पटकन मी सनस्क्रीनच लावेन आणि त्याच्यानंतर हेअर थोडे पटपट स्ट्रेट करेन आणि पटकन रेडी होते मी, कारण की हा आता झाला.
आता हेअर स्ट्रेट बीट करणार आहेस का?
चिन्मय 2 मिनिटं छान दिसायचंय ना मी छान.
आता छानच दिसतेस तू. अशी चल, कोण सगळ्यां तुझ्याकडेच बघणार आहे.
हा ठीक आहे, एक 5च मिनिटं, मला 5 मिनिटं मोजून लागणार आहे, 5च मिनिटं, 5.
घड्याळ एकदा दाखव आणि तू रेडी झाल्यावर तुझा व्हिडिओ पण दाखव. आता घड्याळ दाखव. नाही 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 नाही,
बर ठीक आहे.
आत्ता वाजलेत एवढे 8:30 वाजून 3 मिनिटं झालेली आहेत.
हा.
मी
8:38.
38 नाही, 8:45ला.
अगं 5 मिनिटं नसतं ते, 15 मिनिटं झाली ती.
मी पटकन चेंज करते. आता मी जरा फक्त केस राहिलेत माझे, तेवढे करते आणि चेहरा.
ऑलरेडी 20 मिनिटं झाली.
चिन्मय
बोट ठेव कॅमेऱ्यावरती म्हणजे दिसेल बरोबर.
सॉरी, बघा किती वाजले, 5च मिनिटं अजून. काय ना, मला स्ट्रेटनिंग करण्याची सक्त गरज आहे. चिन्मय रेडी, वेळेत रेडी, मी रेडी झालेली आहे. आता कुठे जायचंय?
चल बघू बाहेर तर कुठं आधी पेट्रोल भरायचंय गाडी.
चला पेट्रोल भरूया आधी गाडीमध्ये. सो फायनली आपण निघालोय. तर पहिलं पेट्रोल भरायचंय. बरं, मला ना डबे घ्यायचे. सॉरी, अॅनिव्हर्सरीला डबे शॉपिंग.
घेऊया आपण जाताना सांगू.
इलेक्ट्रिक वाले हा पण ते, म्हणजे तुला एक होईल, मला एक होईल. 7च्या आत जे जेवायचंय संध्याकाळी, त्याला सकाळी जे आपण जेवण,
टाइम नाही, बघूया ना, चल.
ऍटलिस्ट डबे तरी होतील, डब्याचं तरी शॉपिंग होईल आपलं. सो कारण दिवसभर तर काही झालेलं नाहीये. <laughs> कशी असते अॅनिव्हर्सरी एखाद्याची? तुम्हाला वाटत असेल काय अभिनेत्री केवढी मोठी वगैरे, मोठी नाही अभिनेत्री. तुम्हाला वाटत असेल कसं एकदम ग्लॅमरस लाईफ असतं. बघा आत्ता ठरतायत आमचे प्लॅन 8:45 वाजता. चला कार काढूया, पेट्रोल भरूया आणि मग ठरवूया की एक तर डबे घ्यायला पण कुठे जायचं कळत नाहीये मला, पण ते कृष्णा मार्टमध्येच ना.
सो काढ बाबा गाडी आता पटकन. सो कोणतं गाणं म्हणतोयस रे तू anniversary? कोणतं गाणं म्हणतोयस म्हण आता. आता का थांबलास तू? व्हिडिओ स्टार्ट केला मी तर.
आयुष्यातली दोनच सत्य, एक ती खोटारडी आणि एक ती बकारडी.
असं आहे anniversary. क्या बात आहे. असं तर हॅपी anniversary म्हटलं जातंय. काय कसं आहे. आणि ही चादर मी सांगितलेलं घडी घालून ठेव, लोकांना लिफ्ट द्यायची असते, सेटवरून यायचं असतं, तेव्हा त्यांनी ठेवलेलीच नाही आणि तशीच्या तशी आहे ती. एक महिना झाला.
चांगली दिसते, आर्टिस्टिक वाटते एकदम. आर्ट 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 पाहिजे जरा युरोपियन.
आर्ट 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 म्हणजे आर्ट, हा आर्ट, आर्टिस्टिक आर्ट असं. जाऊ दे, चल बाबा पेट्रोल भरू आधी. बापरे, पेट्रोल पंपावर एवढी गर्दी आहे. चिन्मय, तुला आधी नाही का रे कळलं पेट्रोल भरायचं? बरोबर आता निघतानाच तुला पेट्रोल नाही ते काय,
कधीतरी भरावंच लागणार ना पेट्रोल, याला काय अर्थ आहे?
पण आज आपल्याला बाहेर जायला लागणार होत.
ठीक आहे ना, कधी आता घाईच्या वेळेला ऑफिसच्या वेळेला नाही भरता येत.
ऑफिस म्हणे,
म्हणजे तेच शूटिंग बिटिंग ते जे काय.
ऑफिस केवढी गर्दी आहे. आणि एक क्रिपी माणूस आहे जो मला बघून मस्त मस्त म्हणतोय. जाऊ दे, असं ते बघा, हे बघा, हा माणूस होता तो. जाऊ का म्हणाला मला. असो, झालं झालं, पण आमच्या पुढच्या गाड्याच मूव्ह होत नाहीये, पेट्रोल भरून उपयोग नाही. नाही ग. झालं, आता डबे घे. मला फारच असं बेसिक गिफ्ट हवंय. मला दीदीने विचारलं होतं चिन्मयने काय गिफ्ट दिलं,
मग
तर मी तिला शहाण्या मुलीसारखं म्हणाले, मी त्याला गिफ्ट नाही दिलं तर मी कसं त्याच्याकडून एक्सपेक्ट करू गिफ्ट.
गुगल पे
गुणी आहे ना मी किती.
असं म्हणून डबे घ्यायला लावणारच आहे.
पण डबा एक त्यातला तुझ्यासाठी पण आहे चिन्मय. अरे तुलाच डाएट मध्ये दिलंय ना, 7च्या आत किंवा 8च्या आत खायचं. मग मी पण फॉलो करेन, मी पण थोडी अजून बारीक होईन.
याला हे झाले
इलेक्ट्रिक डब्बा चाहिए.
टिफिन ना.
हा टिफिन, टिफिन घेऊया.
नाही मिळाला. आता काय करूया रे चिन्मय? ऑनलाईन
होम सेंटरमध्ये वगैरे असतं का?
नाही नाही, इलेक्ट्रिक नसतो.
ऑनलाईन
शी लगेच नाही मिळणार. मग आजचं anniversary चं गिफ्ट. ठीक आहे, जाऊ दे, जेवायलाच जाऊया, असाही उशीर झालाय.
दुसरीकडे बघूया का कुठे?
बरं ठीक आहे, जाऊ दे, आपण जेवायलाच जाऊया आता, कारण की उद्या परत मला शूटला पण जायचंय.
काय जेवायचं तुला?
सुशी आणि व्हेज, कारण की आज मी व्हेज आहे.
मग मेनलँड चॅनल जाऊया जवळ,
हा चालेल, ओबेरॉय मध्येच आहे, पटकन जाऊन पटकन येऊया. माझे फोटो काढ तिकडे. <laughs> चला जेवूया. एकदा ना होम सेंटर मध्ये बघूया का, काचेचे जर छोटे डबे मिळाले तर तसं काहीतरी.
बघूया. Done done, let's go.
हा, let's see. Unplanned किती anniversary असते. इथे ओबेरॉय मध्ये एक छोटंसं सेक्शन होतं होम सेंटरचं, जिथे डबे, क्रॉकरी असं मिळत होतं, तेही पूर्ण बंद झालंय.
हा <laughs>
त्या ठिकाणी आता शूजचं सेक्शन इथे आलेलं आहे. सो आता गप जेवूया चिन्मय, कारण की तू काही प्लॅन केलं नाही आणि दिवसभर झोपून राहिला.
चला, तू पण करू शकली असते ना प्लॅन.
पण तू दिवसभर झोपून राहिला.
मग काय, तू करायचं ना प्लॅन, तू होतीस ना जागी. काय आता मी आपलं असंच केलं, काय anniversary म्हणून शॉपिंग नाही केलं.
पण आज anniversary आहे आपली, तू मला काहीतरी दिलं पाहिजे चिन्मय.
हे जर
दर आणि चाल. कसं कसं रे, कसं
कुठला आउटफिट
तिथे एक आहे, नंतर मी दाखवेन तुला. कोरियन ड्रामावाले जे असतात ना त्यांच्यासारखं झारामध्ये खूप चांगले आउटफिट असतात. तर आपण थोडंसं तुझं पोट बारीक झालं ना, कमी झालं ना आता.
असं सारखं जेवायला बाहेर गेल्यावर कसं कमी होईल?
अरे चिन्मय, दररोज डबा करून येते, लोकांना खरं वाटायचं.
पण ते मधल्या सेक्शनला जायचंय का एकदा चेक करायचंय काय आहे तिथे नवीन उघडलंय, तिथे डबा मिळण्याचे चान्सेस काही आहेत?
हा, I don't think so असेल, पण आपण ॲक्च्युली माझ्या ज्या बॅग्स आहेत दोन्ही, म्हणजे एक चिन्मयला मी गिफ्ट केलेली ब्लू कलरची, आणि आत्ता मी जी शूटला वापरतीये सॅक, ती मोकोबारा नावाच्या एका ब्रँडची आहे, ज्याचं स्टोअर नुकतंच ओबेरॉय मॉलमध्ये उघडलंय. आणि मला त्यांच्या बॅग्स खूप आवडतात. थोड्या महाग आहेत त्या, पण त्याची क्वालिटी अमेझिंग आहे.
चला आता तिथे आम्ही चाललोय मोकोबारा. अरे स्टोअर पण बंद झालं, नाही तर काहीतरी चेक केलं असतं, छोटीशी ऑरेंज बॅग किंवा असं काहीतरी घेतलं असतं मी. पण चिन्मय जॉली क्रॉक्स इथून जाऊया ना.
नाही.
बरं मग
हा.
आपण ना ज्या स्पीडने चाललोय मला असं वाटतं आपल्याला जेवायला मिळेल की नाही. प्लीज मी आज नॉनव्हेज खाणार नाही, त्यामुळे मला भुर्जी खायला घालू नकोस तू. हा
लगेच.
स्वतः तर झाराचे घेतले बघ.
काय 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 म्हणली?
चल जेवायचं, भूक लागली आहे मला.
काहीतरी होतंय.
तर पुढचंच काहीतरी होणार.
कॉपर चिमणी होतोय. पुन्हा नमस्कार मुंबई.
आता बघू मिळतंय का टेबल.
मिळेल मिळेल.
आला होतास चिन्मय तू,
काय?
इथे किती वेळ लागेल?
अर्धा तास.
अर्धा तास वेटिंग आहे इथे.
आता काय करणार, फ्रायडे.
तू म्हणाला फ्रायडेच तर आहे.
हा.
पार्किंग मध्ये जास्त गाड्या पण नव्हत्या.
छोट आहे ना, त्यांचा आउटलुक छोट आहे.
मगाशी तरी हा वेगळाच कॉन्फिडन्स होता.
गाडीत फिरायचं का तुला गुरगुर गुरगुर?
या गाडीत मला चिन्मय फिरवणार. आता मी खऱ्या खऱ्या कारमध्ये बसून आलेली आहे.
ऑलिव्हला जायचंय, ट्राय करायचंय कुठं दुसरीकडे.
मला सुशी खायची होती, तू घेतलंस ना परफ्यूम, मी काय घेतलं अॅनिव्हर्सरीचं?
तिथे मिळेल ना सुशी?
नाही ऑलिव्ह मध्ये कशी मिळेल रे सुशी चिन्मय?
मग BBC ला मिळते का?
नाही, इथेच मिळते.
मग थांबू अर्धा तास.
आला उद्या 9चा कॉल टाइम आहे यार, ऑलरेडी 9:30 वाजून गेले.
आता काय करायचं?
तुझ्यावर चिडचिड करणार मी, दुसरं काय.
ते व्हिडिओ मध्ये आपण गोडी गोडी हजबंड वाईफ नको दाखवलं का?
नको, खरं ते दाखवलं पाहिजे लोकांना की काही सगळीकडे सेमच असतं. अजिबात असं काही स्पेशल फील करून देणार. 9वी anniversary आहे, 9th anniversary. 9 वर्ष झाली लग्नाला, 4 वर्ष प्रेम. तर हे असं अशी ट्रीटमेंट मिळते. जाऊ दे, त्यापेक्षा अरेंज मॅरेज मी केलं असतं. लव्ह मॅरेज केलं ना की असा नवरा ग्रांटेड होतो.
फर्जी कॅफेला जायचं, तिथं काहीतरी
लाईफ माझं फर्जी करून ठेवलंय.
नाही, तिथे काहीतरी देतील ना सांबार सुशी वगैरे. त्यांच्याकडे असं असतं ना काहीतरी कॉम्बिनेशन.
शी यार, काय अर्धा तास.
सगळ्याच नाही लागणार आहे यांचं. मी बघतोय त्यांची ताटं रिकामी झाली आहेत काय काय लोकांची. ते सगळे करतात हळूच एक काय झालं, याचं होत आलं, त्यांचं होत आलं, सगळे बघतात.
बरोबर, तुम्हाला आत्ता प्रॉमिस कर, 9 तारखेला तू फ्री झाला की मग
आता 12ला लगेच सुटेल. 12 नाही, 12.
12ला तू फ्री झालास, 12 हा, की मग आपण कुठेतरी मन्या आणि लिलीला घेऊन बाहेर जाणार आहोत 2-3 दिवस.
2.
बरं 2 दिवस तेवढे तरी
डन डन.
ठीक आहे. आता बघूया वाट. सुशी खायची आहे तर मलाच खायची आहे, पण तरी मला ऍक्च्युली टेम्प्ट होतं तिथे ना starbucks आहे आणि मला सिपर हवाय, पण तो साधारण 2-2.5 हजाराचा असतो. तर या
चल, मी घेऊन येतो तुला गिफ्ट माझ्याकडे. चल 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 ना, चल ना.
ए नको,
तर मी ऑन कॅमेरा बोललोय हा, बघ हे असंच
बरं चल मग. हो ठीक आहे.
त्याला सांगून दे प्लीज कॉलच.
नाही, आपल्या आपण तोपर्यंत रिकामं नाही होणार. Bye bye.
तो बाकी कोणाला तरी द्यायची जागा.
ठीक
ये फॉर मर्चेंडाइज.
या
कुछ देखना है तो बताइए, मैं निकाल के दिखा दूँ.
I am figuring out what to get.
मैं फुल लाके देता हूँ. Floating ice green tea, coffee cappuccino, matcha and vanilla latte.
हे कसं वाटतं, कोणतं घ्यावं वाटतं? मला ना सिपर हवाय For daily use.
Blonde. आपको चाहिए तो और कम करो, टेस्ट नहीं है.
ते ट्रान्सपरंट वाला बघू का?
थोडी तिकडं झाली.
मिळते ना. Yeah, and next to that,
black पण बघ
yeah, actually, yeah, actually ते ब्लॅक कलरचं माझ्याकडे कॉफीवालं हॉट वालं आहे, तर म्हणून माझं हे झालं.
आहे.
हे बघ ना, हे असं जरा गेलेलं आहे piece, but it is
Hot and cold आहे का हॉट आहे ते विचार.
I think it's just <laughs> thank you. Thank you. चिन्मयने finally मला गिफ्ट घेतलंय. मी दाखवते काय, starbucks मधूनच घेतलंय आम्ही. आणि आता हे मी सेटवर वापरणार आणि सांगणार काही नाही तर ऍटलिस्ट हे तरी घेतलं.
फारच स्वस्तात झालंय का चिन्मय? प्लीज.
The whipped cream is fine in the hot chocolate.
एवढं काय त्याच्यात?
Yeah.
पण ठीक आहे, काहीतरी मी काहीच नाही दिलेलं.
हा मग
हा, मग मी डिनरचे I पे.
हा जास्त होते.
Whipped cream is fine on the top, right?
ठीक आहे, तू दरवेळेसच पे करतो. I pay. ये, thank you Chinmay. चल, Happy anniversary.
Happy anniversary.
बापरे, फायनली काहीतरी घेतलं. आणि रात्रीचे 10 वाजलेत. अनप्लॅन्ड हे सगळं जे चाललंय मस्त आहे, पण मिळालं मला काहीतरी मिळालं.
तिथे जागा मिळावी फक्त मेनलँड चायनामध्ये.
हो ना, मला खूप भूक लागली आणि मला उद्याच दिसायला लागलंय शूटिंग माझं 9चं आहे.
9च आहे ना?
हा, पण मला पोळी आणि रात्रीचा डबा असं सगळंच आहे ना.
होईल होईल.
12 वाजणार आहेत झोपायला. सो फायनली आम्हाला जागा मिळाली. साधारण वाजले 10:10 झाले आणि जागा मिळाली. आणि आता आम्ही ठरवतो काय खायचंय एक्झॅक्टली, कारण खूप भूक लागली आणि मला सुशी खायची आहे काहीही झालं तरी. आणि मे बी नूडल्स किंवा असं काहीतरी, बघू. डम्पलिंग्स पण चालतील. सो एकदा ठरवतो आणि काय खायचं चिन्मय तुला?
राईस, फ्राय करी, सुशी पण, नूडल्स पण चालतील, सूप चालेल, काही चालेल. तू बघ तुला जे पाहिजे.
ओके, बरं, मी ठरवते आणि मग पुढचं कॉन्व्हर्सेशन करूया. सो फायनली आम्ही ऑर्डर केलेलं आहे व्हेज कॅलिफोर्निया रोल आणि क्रिस्पी लोटस स्टेम असं ऑर्डर केलंय. मस्त छान छान. आणि मेन कोर्स थोड्या वेळात करतो, पण त्याआधी हे आलंय. ये चिन्मयला खूप आवडतं सोया पीनट्स आणि ते खूपच भारी लागतात, तर खायला सुरू करूया. Let's start eating. जे आलंय त्याच्यावर तरी तुटून पडूया, कारण की खूप भूक लागली आहे. आणि हे मी आधी थोडं काढून घेते. ओ गॉड, हो, चिन्मय इतका शहाणा बाळ दिसतोय ऍक्च्युली वेट लॉस मुळे.
काय वेट लॉस वगैरे म्हणू नको.
ओ हो हो, वा वा.
मला नाही येत आपलं.
असं नाही, असं नाही, सेपरेट करायचं. वरून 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 वरून, हा आणखीन वरून, आणि खेच एक साईडला खेच. हा फोटो काढून घेतले आधी मी. आता खाते अख्खा, एक अख्खा बाईट घ्यायला लागेल मला. हो, मला एवढं सुशी आवडतं खायला, मी शिकूनच घेऊ का?
घे ना.
हा,
हो,
कारण की काही झालं मला असं काही सेलिब्रेट करायचं असेल बाहेर जाऊन की ना मला सुशीच खावीशी वाटते किंवा चायनीज. चायनीज बनवता येतं घरी, जे आपलं इंडियन चायनीज आहे, पण मला हे जॅपनीज नाही बनवता. So what do you think?
त्याला तामझाम खूप असतो ना ते.
पण मग तेच ना, आपल्याकडे पण असतंच की वाटण गाटण एवढं सगळं, तर करून बघूया. माझ्या चेहऱ्यावरून कळतच असेल मला किती झोप आली आहे, कारण की त्याने खूप उशीर केला आणि पण आलं फायनली. आणि मी आता हे खाणार आहे आणि पटापट घरी जायचंय. ओके, थोडं सॉगी झालंय, सुटसुटीत असायला हवेत ना, तसे नाही आहेत नूडल्स, पण फ्लॅट नूडल्स आहेत त्यामुळे ते मला आवडतात. आणि मैदा ऑफकोर्स, मैद्यामुळे ते छान लागणारच, त्यामुळे मस्त आहे. खाते मी पटापट. बघू आता डेझर्ट स्किप करायला लागेल मला, झोप आली आहे कारण भयानक. बघू काय होतंय. सो फायनली आमचं जेवण झालंय. मी उरलेले नूडल्स पार्सल घेतलेत आता आणि आता बिल पे करायची वेळ आलेली आहे. मी त्यांना सर्व्हिस चार्ज कमी करायला सांगितला टोटल बिलच्या अमाऊंटमधून, कारण की मला तेवढे वर्थ नाही वाटले. एकतर खूप उशिरा फूड आणून दिलंय आणि वेटिंग म्हणजे मी सारखी बघत होते कधी येणार, कधी येणार, कधी येणार. मग मी सर्व्हिस चार्ज कमी करायला लावला. I am sorry. जर कुणाला याच्यावर कॉमेंट करायचं असेल तर प्लीज नक्की कॉमेंट करून सांगा की माझं काही चुकलंय की बरोबर आहे किंवा what ever it is. So मला आईस्क्रीम खायचं होतं आणि सगळं बंद झालं इथे. जिलेटो पण नाही म्हणाले आणि मॅकडॉनल्ड्सवाले पण नाही म्हणाले. सो आता जाऊ दे, घरीच जाऊया, दुसरा काही ऑप्शनच नाही आहे. चिन्मय वॉशरूमला गेलाय, तर मी म्हटलं की पटकन बघूया काही मिळतंय का, पण मला जरा अवघडच वाटतंय. आयदर मला ऑर्डर करायला लागेल घरी, म्हणजे मग ॲटलिस्ट चोकोबार किंवा कॉर्नॅटो वगैरे असं काहीतरी येईल, नाही तर. सो आता घरी आलो आम्ही. किती वाजलेत पाहिलं का तुम्ही?
12, 12:15.
12:15 झाले. लिली आमच्या पायात फिरतीये आणि मन्या बघतोय की काय आणलंय ह्यांनी. तर अशी होती आमची anniversary. काही प्लॅन नव्हतं केलं आम्ही, कारण की खूप सध्या काम चाललंय आणि वेळ नाही आहे. आणि जर असं प्लॅन केलं की खूप प्रेशर येतं की सेलिब्रेट करायला ऑन टाईम गेलंच पाहिजे किंवा रिझर्वेशन केलं तर ऑन टाईम असलंच पाहिजे.
तुझा हात खूप काळा दिसतोय यार.
मी काय किती चांगलं सिरियसली असंच आहे. असो, एनिवेज, तुम्ही जर अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, कॉमेंट करा आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
Thanks टाका, thanks पैसे.
भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.